नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय ठरलेल्या लाखात एक आमचा दादा मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. गेल्या वर्षी जुलै महिन्यात ही मालिका सुरू झाली होती, पण एका वर्षातच मालिकेला निरोप घ्यावा लागला. नुकताच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला. या मालिकेत सूर्यादादाची भूमिका साकारलेल्या नितीश चव्हाणलाही प्रेक्षकांनी प्रेम दिलं. आता मालिका संपल्यानंतर अभिनेत्याने भावूक पोस्ट शेअर केली आहे. नितीशने त्याच्या सोशल मीडियावरून मालिकेच्या सेटवरचे काही खास फोटो शेअर केले आहेत. व्हिडिओ शेअर करत तो म्हणतो, सूर्यकांत शंकरराव जगताप उर्फ सूर्यादादा तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतोय, पण सूर्या मित्रा, तू या नितीशला खूप काही दिलंस. तू नवी ओळख दिलीस, नवी ऊर्जा दिलीस, नवं कुटुंब दिलंस, गोड बहिणी दिल्यास. तू खूप काही शिकवलंस रे मला. सख्खी बहीण नसल्यामुळे बहिणीची जबाबदारी, तिचं आयुष्य, जग तिला कसं सांभाळायचं असतं हे काहीच माहीत नव्हतं. हे सगळं तुझ्यामुळे कळालं. तुझ्यामुळे बहिणीचं प्रेम मिळालं, भावा बहिणीचं नातं जवळून अनुभवता आलं. माझ्या आयुष्यात आल्याबद्दल सूर्या मित्रा खरंच तुझा मनापासून आभारी आहे. पोस्टमधून त्याने मालिकेतील कलाकारांचेही आभार मानले. एवढंच नाही तर पुढे तो म्हणतो, इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा कुटुंबाचा भाग होता आलं. माझ्या सर्व प्रोडक्शन आणि तंत्रज्ञान मित्रांनो, तुम्ही होता म्हणून आपला शो उभा राहू शकला. तुझ्यामुळे सूर्या चमकत राहिला. मला सांभाळून घेतल्याबद्दल माझ्या सर्व सहकलाकारांचे मनापासून धन्यवाद. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या. मी सगळ्यांबद्दल खूप लिहिलं होतं, पण इथे कॅप्शनमध्ये बसत नाहीये, त्यामुळे थोडक्यात आटपावं लागलं. भेटूयात नव्या भूमिकेमधून, असं म्हणत सूर्यादादाने चाहत्यांसाठी एक पोस्ट शेअर केली. ही पोस्ट वाचून चाहत्यांच्या डोळ्यामध्ये देखील अक्षरशः पाणी आलं. तर मित्रांनो, तुम्ही लाखात एक आमचा दादा या मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्की कळवा.